आपण पाहत आहात MARATHWADA EXPRESS NEWS. हाक तुमची, साथ आमची. पाहत रहा MARATHWADA EXPRESS NEWS.
आंदोलनामध्ये तुम्ही आले. आता हे जे धरणे आंदोलन चालू असणार आहे, काय नेमकं आता डेअरी संदर्भामध्ये हे होणार आहे?
मला असं वाटतं समितीच्या माध्यमातून आणि सुजन नागरिकच्या माध्यमातून आणि संपूर्ण अखंड उदगीर शहराच्या माध्यमातून हा लढा शेवटपर्यंत चालू ठेवला पाहिजे. आणि मला असं वाटतं राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, इथे माझ्यासारखा तरुण तडफदार नेता जोपर्यंत आत्मदहन करणार नाही तोपर्यंत यांचे राजकीय लोकांचे डोळे उघडणार नाही, मला तर वाटतंय. आणि त्या पद्धतीने आपण पुढचा निर्णय घेऊ. समितीच्या सोबत 100% स्वप्नील जाधव असणार आहे आणि ते असंख्य कार्यकर्ते घेऊन सोबत असेल. आणि स्वप्नील जाधवला जर वेळ आली की बाबा हा राजकीय पट्ट्यावरती जर लोकांच्या नियमानुसार किंवा डेअरी पुनर्जीवित न करण्याचा प्रयत्न असेल, दूध भुकटी प्रकल्प असेल, तर
शासकीय दूध डेअरी चालू झालीच पाहिजे. उदगीरकर एकजुटीचा.
आताच आपण बघताय उदगीरकर पूर्ण ताकदीने लढत आहेत आणि त्या ताकदीने
तर एकंदरीत आपण बघू शकता या ठिकाणी जे उदगीरकर आहेत, जे उदगीरचे नागरिक आहेत, ते मोठ्या प्रमाणामध्ये या धरणे आंदोलनामध्ये आलेले आहेत. आणि खरं तर हा जो उदगीरचा अस्मितेचा जो प्रश्न आहे, दूध डेअरी खरं तर म्हणजे आशिया खंडामध्ये या दूध डेअरीचं नाव नावाजलेली होती.
कोण म्हणतंय
खरं तर ही दूध डेअरी या ठिकाणची चालू झाली पाहिजे, यासाठी हे धरणं आंदोलन या ठिकाणी करण्यात आहे. मी बसवेश्वर डावळे, माझ्यासोबत माझे सहकारी सुधाकर नाईक.